त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्या खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल केस दिसते काय नाही रस्सी त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतली तो मान्य आम्ही तर सुरुवातीला आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचा होणार शिंदेसाहेब गावी जाऊन नाही रे बाबा दिस काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार सुट्टी आहे सध्या सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायदा करेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे बसल्यामुळं असं म्हणताय सुरुवातीलाच बस म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावा तुम्ही रे विसरतोस मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही तो विसर सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो

त्यावर तुम्ही ठामात काही नाही उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकून मिळत आहे साब दादांचा फोट आहे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरतात एक वर्ष राहिले आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीचं सरकार स्थापन करू ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षांचं समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख नाही आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघेन कारण आज शनिवार आहे ना शनिवार सुट्टी सोमवार मी विचार थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठी वाचव काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोललो तर झालेच नाही तर काय आकडे सांगा आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं निर्णय झाला भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होतील हाही निर्णय झाला अभिनंदन मागच्या वेळेस सरकार सफर करायला किती काळ गेला आहे नव्याण्णवला तर एक महिना गेला होता तुम्ही अभिनंदन कशाबद्दल अभिनंदन करायला काही चालत नाही मी केलेलं आहे अभिनंदन ابھی घरावाळी केभिनंदन करायला काहीच नाही मी केलेलं अभिनंदन ठीक आहे थँक्यू नाही पण आहे के अभिनंदन करायला काहीच नाही मी केलेलं आहे अभिनंदन ابھی